नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे शनिवार. तृप्तीला शनिवार रविवार सुट्टी असते आणि तनुदादा जो आहे त्याला शनिवारी सकाळची शाळा असते. तर सकाळी शाळा सुटल्यानंतर दुपारून तो आला होता मळ्यामध्ये. तर त्याचं मामाचं गाव हे आम्ही एकाच गावामध्ये असल्यामुळे ते दर शनिवारी शक्यतो मुक्कामी येत असतात अभ्यास वगैरे पूर्ण करून. आणि तनुदादा आला की रविवार म्हणजे काही मस्ती घालायचा दिवस, तर त्यामुळे तृप्ती शनिवारी सगळा अभ्यास पूर्ण करत असते. तर अभ्यास वगैरे पूर्ण करून झालाय आणि संध्याकाळी थंडी सुटली आहे. तर इकडं बघा बिना स्वेटर घालता ही मंडळी बघा कसं चिखल खेळताय. तनुदादा गेले पळून, चिखल कसं खेळताय दाखवायचंय तर जर्किंग घालायला गेले. आणि हिला तर अजिबातच थंडी वाजत नाही, हाय का नाही? अय बघू काय करती, भांडे कुंडे खेळायचे हाय का नाही? भांडे कुणी आणले?
काका.
काकांनी तिला भाऊबीजीला ओवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे ते तिने भांडून भांडून आठवण करून करून घेतलंय त्यांच्याकडून, हाय का नाही? आणि तर दादाला मी म्हटलं थंडी वाजायला लागली, त्यानंतर थंडी वाजते. तर अभ्यास पूर्ण करून ती लागलेत खेळायला आणि उद्याचा पूर्ण दिवस धमाल करणार आहे, हाय का नाही? काय काय खेळणार आहे उद्या?
सगळं.
सगळं. आता काय खेळते?
लई लई सारी पोरं असते तर खो खो खेळत असतो.
शाबास. <laughs> हा ना, लपाछपी खेळत असते.
लपाछपी.
उद्या सगळेजण राहतील खेळायला.
लपाछपी, पकडा पकडी. मी तर याला अजून काय आतापर्यंत लई महिना झालो अजून काही पकडेल नाही याला.
हा ना,
इतका फास्ट चालतो.
<coughs> दोघ जण एकत्र आले की मस्त खेळतात, मस्ती करतात, भांडणं वगैरे करत नाही आणि अभ्यास पण करतात. तृप्तीला येतो कधी कधी कंटाळा तनुदादा आल्यावरती, मग असं वाटतं की नाही आता खेळायला पाहिजे, पण मग तनुदादा सोबत खेळायचंय ह्या निमित्ताने ती अभ्यास लवकर पूर्ण करते. हे काय बनवते का चिखलाचं?
एक म्हणून राहिले.
सगळे भांडे चिखलाचे केलेत, घासणार आहे ना, घासून ठेवायचे. तर आता उद्या काय खेळणार आहे सांगा बरं? उद्याचा अभ्यास आहे का काही?
नाही.
पाडेपाठ करायचे ना उद्या?
हो.
सकाळी सकाळी पाडेपाठ करायचे मग खेळायचा. तर चला मंडळी, म्हटलं एक छोटासा लॉग बनवूया.
दिवाळीचे रंग कोण देईन?
काय म्हटली?
रंग कोण देईन ती दिवाळीच्या वयचे?
मग आता ते तू बघायचं का मी द्यायचे?
मी करणार भाऊ.
कधी करणार आहे?
हा माझा केक झाल्यावर बघत राहा माझा केक.
तू आता केक बनवती का?
इतक्यात होईल.
बर, आपण बघूया तृप्ती कसा केक बनवती. ए आपण उद्या तुझ्या दिवाळीच्या बुक दाखवू ना, तू काय काय कम्प्लीट केलंय दाखवशील ना?
हा.
कुठल्या कुठल्या बुक कम्प्लीट केलंय?
एक दोनची झाली आहे, इंग्लिशची झाली आहे, 1 2 ची पण झाली आहे, कलरची राहिलेली आहे आणि ती
हा हा, फक्त अ आईचे कलर द्यायचे बाकी आहेत. तर तिने अ ते ज्ञ पूर्ण बुक जी आहे ती कंप्लीट केलेली आहे. ABCDचं शाळेमध्ये जेवढं शिकवलंय तेवढं सगळं कंप्लीट केलं आहे. 1 to 100ची तर पूर्ण कंप्लीट आहे. फक्त मराठीतले जे 1 ते 100 अंक आहेत तिला मराठीचा खूप कंटाळा आहे अंक लिहिण्याचा, कारण तिला ते वाचायला थोडंसं अवघड जातं. 1 to 100 100पर्यंत सगळं तिचं इंग्लिशमधून पाठ आहे, पण मराठीमधून काय पाठ व्हायना. मराठीमध्ये कितीपर्यंत पाठ आहे ग?
सांग ना.
थांब, वाचून द्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 30.
19, 20, 30, 20 झाल्यावर
21, 31, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 21, 31, 32, 33, 34, 35, 37, 36, 36, 37, 38, 29, 30.
हा 21, 22, 31, 36, 39, 40. म्हणजे हिचे 1 ते 30 पर्यंतच मराठीतले अंक परफेक्टली पाठ आहेत. तिथून पुढे अजून पाठ नाही आहे तिला. 39, 49 असं म्हणायला थोडंसं कन्फ्युजन होतं. आणि 40 झाल्यानंतर 41 येतात, 42 येतात असं पण म्हणायला थोडंसं कन्फ्युजन आहे. तर त्यामुळे तिचं तेवढंच पाठांतर राहिलं आहे की नाही. बाकीच्या सगळ्या बुक कंप्लीट आहेत. तर चला मंडळी, उद्याच्या व्लॉगमध्ये आपण बघूया की तृप्तीने इंग्लिशच्या आणि मॅथ्सच्या त्या बुक कशा कंप्लीट केलेल्या आहे.
हे बघा माझा केक झाला.
आणि तोपर्यंत तिचा केक पण रेडी झाला आहे की नाही.
केक थांबा, थोडं थोडं डेकोरेशन.
<laughs> तर तृप्तीचा केक पण झालेला आहे रेडी. हे बघा, तिने मस्त डेकोरेशन पण केलंय आहे की नाही. तर चला उद्या बघूया तृप्तीने काय काय होमवर्क कंप्लीट केलेला आहे. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, पुन्हा भेटूया,
बाय बाय, पुढच्या व्लॉग मध्ये.
बाय.
Bye bye. Bye bye.